नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अगदी 10 मिनिटात बनणारी अंडाकरी. फ्रायपॅनमध्ये तेल गरम करून बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर भाजला जातो. मिठामुळे कांदा लवकर भाजला जातो. हलका असा गोल्डन कलर येईपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा. टोमॅटो फोडणीमध्ये परतल्यानंतर मसाले घालायचे. अर्धा चमचा हळदी पावडर, 1.5 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धणे पावडर. मसाले चांगले तेल सुटेपर्यंत फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत. अगदी 4 ते 5 मिनटं हे सर्व चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटोसुद्धा चांगला मऊ होईल आणि फोडणीलासुद्धा छान तेल सुटेल, ग्रेव्हीला चांगलं तेल सुटेल. ग्रेव्ही चांगली परतली गेली की त्याच्यामध्ये 2 चमचे कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घ्यायचं आणि हे वाटणसुद्धा फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत वाटण छान असं परतून घ्यायचं. वाटणसुद्धा फोडणीमध्ये चांगलं परतून घेतल्यानंतर आपल्याला जेवढं घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं. मी इथे 1.5 ग्लास पाणी घालून घेतलं आहे.
हे सर्व व्यवस्थित मिक्स करून चांगली उकळी काढून घ्यायची. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण अंडी सोडणार आहोत. मी वाटीमध्ये एक अंड फोडून घेते. हे वाटीमधलं अंड उकळी आलेल्या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं. अशा पद्धतीने हे अंड अलगद सोडून घ्यायचं किंवा आपण असं डायरेक्टसुद्धा अंड फोडून घेऊ शकतो. मी सर्व अंडी फोडून घेतलेली आहेत. त्यानंतर 5 मिनटं स्लो गॅसवरती या सारणवरती झाकण ठेवायचं. 5 मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं. ही आपली मस्त अगदी 10 मिनटात बनणारी andacurry बनवून तयार आहे. गॅस बंद करून वरून कोथिंबीर घालून घ्यायची. आपण घाईच्या वेळेस अगदी पटकन अशा पद्धतीने andacurry बनवू शकतो आणि ही andacurry खूपच चविष्ट आणि टेस्टी बनते. ही andacurry आपण भात, भाकरी, चपाती कशासोबतही खाऊ शकतो. तुम्ही घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.